श्री स्वामी समर्थ. कुलदेवतेचा मान सन्मान कसा करावा याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. घरातील काही स्त्रियांना काही कारणाने अडचणी, समस्या उद्भवल्यास देवीला नवस बोलण्याची सवय असते. नंतर मात्र त्यांना केलेल्या नवसाची विसर पडते. काय नवस केला हे लक्षात राहतच नाही. कालांतराने विविध समस्या उद्भवतात. म्हणून अकरा अलंकार कुलदेवतेस व्हावे, त्यात न फेटलेल्या नवसाची पूर्तता होते. घरातील विवाहाचे कार्य मुख्यतः हे कुलदेवतेच्या अधिकारातील आहे. त्यामुळे विवाहासाठी अकरा अलंकार वाहून कुलदेवतेचा मान सन्मान केल्यास त्या अडचणीतून सुटका होते. मातोश्री साहेबांचे अकरा अलंकार कोणकोणते आहेत ते आपण पाहूया. एक नंबरला आहे साडी चोळी बांगड्या. दोन नंबरला आहे मणिमंगळसूत्र जोडवे विरोधे. तीन नंबरला आहे हळदू हळद कुंकू सव्वाशे ग्रॅम. चार नंबरला आहे गुलाल शेंदूर सव्वाशे ग्रॅम. पाच नंबरला आहे हार वेणी. सहा नंबरला आहे पंचखाद्य, त्यामध्ये येतं खारी, खडीसाखर, खसखस, खोबरे, खवा. सात नंबरला आहे खेळणा पाळणा. आठ नंबरला आहे पुरणाचा नैवेद्य. नऊ नंबरला आहे ओटीचे सामान. ओटीचे सामानामध्ये खण, गहू, सुपारी, पैसा. दहा नंबरला आहे पाच प्रकारचे फळ, नारळ, विडा, दक्षिणा. अकरा नंबरला आहे होमपुडा, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षता, फुले, धूप दीप, कलश, पळी, भांडे, ताम्हण व पुरणाचे दिवे एकवीस. अशा प्रकारे मातोश्री आईसाहेबांचे अकरा अलंकार आहेत आणि हे अलंकार घेऊन आपण आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.